तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या महत्त्वाचे काही लेटर्स प्रसिद्ध झालेले आहेत, त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं, महाराष्ट्र शासन यांचं 28 डिसेंबर 2023चं प्रसिद्ध पत्र प्राप्त झालेलं आहे. तर आपण जाणून घेऊयात की विषय काय आहे. विशिष्ट शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभवावर आधारित छाननी परीक्षांचा निकालाबाबतचा अपडेट इथे आहे. तर यात संदर्भ आहे वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ श्रेणी 2, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संचालनालय, आदिवासी विकास यांचा 15/2020ची ॲड, त्याचबरोबर अनुवादक मराठी भाषा संचालनालय, सामान्य राज्यसेवा गट क 016/2020ची ॲड आणि आयोगाच्या समक्रमांकाचे दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजीचे प्रसिद्ध पत्र. तर या संदर्भावरून हे 28 डिसेंबरला जाहीर केलेलं प्रसिद्ध पत्र आहे. तर यात काय आहे आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे आयोजित संगणक प्रणालीवर आधारित वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ श्रेणी 2, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संचालनालय, आदिवासी विकास विभाग, जावक क्रमांक 15/2020 व अनुवादक मराठी भाषा संचालनालय, सामान्य राज्यसेवा गट क 016/2020 या परीक्षांचे निकाल आर्थिक दुर्बल घटक EWS प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या पदांचा निकाल राखीव ठेवून दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. तर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रीट याचिका क्रमांक 2722/2023 व इतर याचिकांवरील दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी दिलेल्या अंतिम निर्णयाच्या अनुषंगाने आर्थिक दुर्बल घटक EWS प्रवर्गासाठी आरक्षित पदांचा राखीव ठेवण्यात आलेला निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रस्तुत निकालानुसार प्रथमदर्शी पात्र ठरलेल्या उमेदवारांची पात्रता तपासल्यानंतर पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्यात येईल. जाहिरातीमधील तरतुदीनुसार विविध दावे तपासताना वा अन्य कारणामुळे अपात्र ठरणाऱ्या संबंधित उमेदवारांची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. मुलाखतीचा तपशिलावर कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
सो या तीन एक्झाम्सबद्दलचे जे अपडेट्स आहेत, संशोधन अधिकारी आणि ट्रान्सलेटर, तर यांचे अपडेट्स MPSCच्या वेबसाईटला ऑलरेडी प्रदर्शित केलेले आहे. EWS या रिझर्वेशनचा याचिकेमुळे त्यांचे रिझल्ट्स पेंडिंग राहिले होते, पण 22 डिसेंबरला लागलेल्या याचिकेवरील निर्णयानुसार ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. सो ते चेक करून ज्यांचं नाव त्या लिस्टमध्ये असेल त्यांना मुलाखतीचं नवीन स्केड्यूल आता देण्यात येईल MPSCच्या वेबसाईटवर, तर तिथे तुम्हाला हे अपडेट मिळतील. वेबसाईट लक्षात घ्यायची, ww.mpsc.gov.in किंवा mpsconline.gov.in या दोन वेबसाईटवर तुम्हाला अपडेट मिळतील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.